पुढं मी अजून तुम्हाला साथ देते, तरी पण तुम्ही समाधान नाही.
त्याला कूस कूस म्हणतात, कूस.
चुप.
आम्ही समाधान असं नाही हा.
शांत बसून खाऊ वाटत नव्हतं ना, कूस जरा
तू मला वाटलं की तुझ्या सबस्क्राईब झट झट वाढतील काहीतरी, तुझं पण पोट
ते.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
Good morning, welcome to my new vlog. उमार आले,
दौड तर केला पाहिजे. आला बिला
आम्हाला थंडी वाजते म्हणून आम्ही इथं बसलोय.
बाप एक साला जाऊन एक दोन कवर केला असता बाप लेकाने. आणि मग हा मग
बाप लेकाने हे बघा, मला इथं घराचा बसायचा वे
मग 6ला उठून एक झटका एका तास होत असताना आणि
बरोबर. हां, मला इथं घराचा बसायचा आहे, मग ठीक होती की. मग कालवा तुमचा चांगला होता.
अजून इथंच आहे. घे चहा, चला वर का घे, दुधाचं भरलं नुसतं.
चहा झालाय का?
हा चहा झालेला आहे, दूध झालेलं आहे, शाबू झालेला आहे.
चहा
दूध घेऊन येऊन जा कपडे
चला पटकन आवरून जाऊ.
होत नाही काय नाही.
पप्पांचं कामच तसलं असतं, निवांत बसून सगळे काय करता का.
अरे वा, काय म्हणतोस?
मग किती लांब आहे?
काय पण काम दुसरं चालू असते ना.
तेच की, पण तिथनं जवळ 100 फूट तर आहे का? 100 मीटर तरी. अरे अरे अरे, दणका उठवला.
कशात होता? हा, कशात होता?
ते चहा दूध गरम कर की का लदगे तिकडं. इथं आहे दूध.
दूध तिथं असून टाका आटो पाहिजे ते घेतलं.
मग त्यात चुकी कोणाची?
तुमची चुकी कोणाची?
बसल्या खाली आणि सगळं सामान वर.
कठोर खाताय जीव माझा रे, जरा तरी करत जा की पटापटा आईच्या हाताखाली.
आता शुद्ध शाकाहारी सुरू आहे, त्यामुळे आम्ही काय मांसाहारी खात नाही लगेच.
हा आईच्या हाताखाली कधी तुझी बायको यायची, कधी मग हाताखाली करायचं पटापटा.
बुला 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 रे, बुला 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 रे, बुला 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 बुला.
मग दोघी जण मजा मारायचो आम्ही. मग तुम्ही डब्बा पळवत जायचा घेऊन. हा किती आतुरतेनं वाट बघ.
एवढा जमाना चांगला राहिला वे आता अरेंज मॅरेजला.
काय नसतंय आपल्या वाचतंय, चुकीचं आहे. दोन्ही बाजू पण कशा दोन्ही सेम पाहिजे त्या. कोणी पाणी कोणी लोणी करून चालायचं असतंय, नाहीतर तू टकाला माटक भेटायला संसार चालत नसतो.
ते स्पीड कर लवकर.
एकामेकांना समजून
आज पेशंट नाही ना, नाही दंगा सुरू झालेला आहे सकाळ सकाळी.
काय
पप्पांनी तर बोलणंच बंद केलेलं आहे त्यावर.
मायसारखी भेटायला ह्या दुनियात एक पण भेटणार नाही.
ते हे फराळीच घे इकडं. ते
मोठी.
फराळीच घ्या इकडं.
हे दुसऱ्याने म्हणलं पाहिजे का स्वतः?
म्हणणार की काय दिवसात म्हणणार, तू व्हिडिओ कर फक्त सुना माझ्यापाशी पाहिजे त्या.
ये बा सोना तुझ्यापाशी पाहिजे.
मग म्हणतील काय, मग काय म्हणतील सासून काय
सोनाला लय फापवू नकोस. आणि सोना एकदा फापवल्या ना,
काय नसतंय. फापवायला फापवल्या मग त्यावेळेस आपण काय करायचं ते आपल्याला कळतं ना.
आहे का ना, अति लाड संकटात नाही.
आपण देखील प्रेम दिलं पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
म्हणजे मग आपण एकामेकांना मायाला बोललं पाहिजे.
प्रेम द्यायचा विषय नाही.
आपल्यात कुठं पोरी येते
चला, झालं का दूध गरम?
मग
येणारी पोरगी
दूध तर
स्पीड कर.
आपण मुलगी म्हणून सांभाळायची तर ती राहते ते.
होय, हे झालं बा, परत अश्रूच्या धारा लागतील.
असं आहे. मग असं आहे, मायाशिवाय कुठलं येत नाही. प्रेम केलं तर तुम्ही पाखरे येतील झाडावर काय.
आज पप्पा आमची लल्ल्या झालाय, लल्ल्या
हां, काय सगळं घामान होते. आई म्हणायला लागली काळं पडायला लागला तुम्ही.
लल्ला.
सगळं उघड होते बनेला वारं भार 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 गोड गोड.
होय, बॉडी दाखवतात ग.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
सगळं ह्यांचं
काय करायचं हे जे हाताखाली द्यावं लागते.
काय झालं?
हा,
सगळं नाही नाही, सगळं हे खोटं आहे बरं
आले दंगा मध्येच का बोला लागले बा.
हे ताच आहे, पण आता इथं घरात बी हाताखाली द्यावं लागतं.
का. माझी मी एकली करते हँडल. मेन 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 पॉइंटला ते करतात माझं हे.
या मिरची चिरली, परत हे केलं, परत शेंगदाणे काढून दिलं, असं केलं ना थोडं
पण तुम्हाला दिसतंय कोण काम करत असेल आणि कोण नाही. नाही नाही, कोण काम करते जास्ती.
करावं लागतं. आम्ही काय सवय आहे आम्हाला पाणी भरायचं किंवा हां
मग आम्हाला सवय आहे, लहानपणापासून मी लादी झाडू मारत होतो, भांडे पुसत होतो.
मग मी जाते सारवडायला, तुम्ही हे सगळं हँडल करा बघू.
म्हणजे बाग वा कामच नव्हतं.
तुझं काम नाही केलं हे मी करीन तिथल्यापेक्षा ही ही हा
लागलं.
तू सारं वाढणार.
हा.
तुझं काम नाही. परत डॉक्टरला 1000 रुपये घालावं लागायचं.
का आणि मी ते म्हणजे करू
1000 10,000
हां लागतंय,
लागत नाही म्हणायचं का तुम्ही?
नाही लागत.
पण मी तिथं पुढं असलं तर करू लागते मागणं मग हां खरं काय करते नाही असं नाही, पण एक अंगलपती करू शकत नाही का, असं आहे.
तेच टिचे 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 तेच की जमणार नाही तुला.
अंगलपती जमणार नाही. हां,
वांग मार्यात करू नका. म्हणजे
माझं 40 वर्ष झाली सिटीला गेली आणि आता इथनं पुढं मी अजून तुम्हाला साथ देते, तरी पण तुम्ही समाधान
मी माझी बी गेली ते सांगा.
त्याला कुस कुस म्हणतात, कुस.
नाही. चुप.
आम्ही
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आम्ही समाधान असं नाही हां,
शांत बसून खाऊ वाटत नव्हतं ना, कुस त्याला.
तू मला वाटलं की तुझ्या संस्कारात झट झट वाढतील काहीतरी, तुझं पण पोट
ते
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
पाणी भरल म्हणून दुकान टाकून दिलं.
नशिबात जेवढं आहे तेवढंच मिळणार.
पण काय
आहे का नाही? नशिबात जेवढं आहे तेवढं, त्याच्यापेक्षा जास्त नाही, त्याच्यापेक्षा कमी मिळणार पण नाही. जेवढं आहे तेवढं. चला
मिरची काही पडली ना.
बघू,
काय तर बोलण्याचं गतका पण कालचं लय पण आत्ते करून माणसं खावा आणि भरा त्याचा डबा आणि हाणा.
बर बर तोच बरं.
मला इथं परत शेंगदाणा
चला दूध घेऊन येऊ, दूध घेऊन येऊ.
मी किती वाजणार मला माहिती आहे.
आणि साहेबांनी वरती पाय आत्ताच केलेला आहे, जस्ट साहेबांनी वरती पाय केले, जस्ट जस्टम जस्ट. आहा, चार पाय वर. जेव्हा असं झोपतो तेव्हा मनाला बरं वाटतं, जीवात जीव. चलो
मोठीच काम धंदा केली रे. हा? येडं, सामानाची. हा?
आणलं बघ,
आज
आणलं काय काय रे, अवघड.
हा?
मोबाईलमधनं किती हसतात बघा, आणि असं किती हसतात, असं मम्मी बरोबर दंगाच नुसता असतोय.
मोबाईल मधनं नाही, ती पिशवी,
मोबाईल सुरू झाल्यामुळं किती दंगा एवढा करताय. चला भेटूया परत.
ते पिशवी बघा.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
चला काय जीवया, आज आहे जेवायला पेशंट गवारीची भाजी आहे. कशाचं कालवण आहे? शेवग्याचं कालवण. भात आहे यात, भात हा हा गरम झार भात आहे नुसता, आणि चपाती खाऊ आणि मग तुम्हाला परत भेटू. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.